तुम्ही पाहत आहात Anjangaon Surji News. Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी बघत रहा तुमच्या शहराचं चॅनल Anjangaon Surji News.
आज आमच्या सोबत नगर परिषद निवडणुकीतील एक नवीन चेहरा आहे, गजानन विजयकर. आपण त्यांच्याशी बोलूया. आपले स्वागत आहे.
धन्यवाद. मी सर्वप्रथम सर्व अंजनगाव नगरवासियांना दिवाळीच्या व भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
ही तुमची नगराध्यक्षासाठी पहिली निवडणूक आहे आणि जनतेने तुम्हाला का निवडून द्यावे, तुमच्याकडे काय नवीन आहे?
मी आश्वासनापेक्षा कृतीवर जास्त भर देणार. मी आश्वासने कमी आणि काम जास्तीत जास्त कसं करता येईल याच्या याच्यावर काम करेल, म्हणून मला जनतेने निवडून द्यावे.
काय विजन्स आहे आपल्याला, काय वाटते, काय करायला पाहिजे, कोणती अशी समस्या आहे गावातील जी पहिली पारदर्शक आपली राहणार?
गावातील खूप समस्या आहेत. शिक्षणाची समस्या आहे, पाणी टंचाई आहे, रस्त्याच्या समस्या आहेत, कचरा उचलण्याच्या समस्या आहेत आणि गावातील सर्वात मोठी समस्या म्हणजे इथं क्रीडा संकुलन नाही आहे. क्रीडा संकुलन आपल्याला कसं चांगल्यात चांगलं करता येईल त्यावर भर दे देईल. इथं बाहेर फिरताना बुजुर्ग आहे, लहान लेकरं आहेत, त्यांना जा कोणतं गार्डन उपलब्ध नाही आहे. गार्डन आपल्याला कसं करू, त्यांना सुविधा उपलब्ध करून देता येईल त्याच्यावर भर देईल.
कोणत्या पक्षाने आपण निवडणूक लढणार
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने निवडणूक लढण्यास तयार आहे.
आणि पक्षाने तिकीट नाही दिलं तर?
पक्षाने तिकीट नाही दिलं तर सध्या तर काही असा विचार नाही, परंतु माझे सहकारी व गावातील जनतेचं मत घेऊन मी समोरचा निर्णय घेईल.
म्हणजे तुमची ठाम भूमिका कोणती राहणार?
ठाम भूमिका मी निवडणूक लढ लढवणार आहे.
Anjangaon Surji शहरात कोणत्या तीन समस्या सर्वात गंभीर आहेत?
Anjangaon Surji शहरात पाणी टंचाई, स्वच्छता आणि रस्ते ह्या सर्वात गंभीर तीन समस्या आहेत.
आपण या समस्येचं निराकरण कसं करणार?
मी या समस्येचा सर्वप्रथम पहिल्या दिवसपासून कशा दूर होतील यावर काम करेल.
तुम्हाला शहर कोणत्या दिशेने घेऊन जायचे आहे, स्मार्ट सिटी की क्लीन सिटी?
स्मार्ट आणि ग्रीन सिटी, जिथे तंत्रज्ञान आणि स्वच्छता हातात हात घालून जातात.
जनता अनेकदा म्हणते की नेते निवडणुकीनंतर दिसत नाही, तुम्ही वेगळे काय करणार?
मी दर महिना एक जनता संवाद सभा हे घेणार आहे, सभा, आणि ऑनलाईन तक्रार देखील सुरू करणार आहे.
युवक आणि महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी तुमचे काय योजना आहे?
युवकांचा सहभाग कसा वाढेल व महिलांना जास्तीत जास्त अ, रोजगार कसा मिळेल यावर भर देईल.
शेवटी तुम्ही जनतेला काय वचन द्याल?
माझे वचन आहे, अ, बदल प्रामाणिकपणे सुरू होतो. शेवटी मी जनतेचे प्र प्रश्न पूर्णपणे अ, पूर्ण करेल.
तर येथे आपल्याकडे गजानन विजयकर आहे, एक नवीन चेहरा ज्यांच्याकडे एक नवीन दृष्टिकोन आहे. आता निर्णय जनतेच्या हातात आहे. सत्तेचे दावेदार कोण बनेल, आमच्या सोबत राहा, कारण निवडणूक लढाई आणखी मनोरंजक होणार आहे. जावेद शाह, Anjangaon Surji News.
ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच आमच्या अंजनगाव सुर्जी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा.